या देशाचं नाव माहिती नव्हतं. भाऊने विचारलं की राज्याचं नाव माहिती आहे का? ते सुद्धा माहिती नव्हतं. जिल्ह्याचं नाव माहिती नाही, तालुक्याचं माहिती नाही, फक्त त्यांच्या गावाचं नाव माहिती होतं. स्वातंत्र्य म्हणजे काय हा शब्द सुद्धा त्यांच्या कानावर पडला नव्हता. आणि भाऊताईंनी ठरवलं की ज्या स्वातंत्र्यवीरांनी या देशासाठी आपलं प्राण दिलं, आपल्या संसाराची राख रांगोळी केली, या स्वातंत्र्यानी रक्त सांडलं, त्याच्यामध्ये मोठ्यांपासून तर लहानपर्यंत होते. शिरीष कुमार असेल, मोठे भगतसिंग असतील, सुखदेव असतील, असे अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपलं प्राण दिलं होतं. आणि आपण झेंड्याला वंदन करायचं, आपण लोकांना समजावून सांगितलं की कशासाठी आपण हा स्वातंत्र्य उत्सव करायचा. 1983ला वसई तालुक्यातल्या देपिवली गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ज्या वेळेला आपली अगदी त्यावेळेला संघटना छोटी होती, अगदी मुठभर लोक असतील, नव्यानंच संघटनेची सुरुवात झाली होती. 1982ला संघटनेचा जन्म झाला आणि 1983ला हे स्वातंत्र्य उत्सव साजरा करत असताना लक्षात ठेवा की आपल्याला देश 1947ला स्वातंत्र्य झाला होता, परंतु 1983ला आम्हाला झेंडावंदन करू दिलं नाही. आम्ही झेंडावंदन करायला गेल्यानंतर तिथल्या प्रस्थापितांनी, तिथल्या धनदांडग्यांनी एक नंगा नाच केला आणि आम्हाला स्वातंत्र्योत्सव करू दिला नाही. ते आम्ही ज्या ठिकाणी स्वातंत्र्याचं गीत सुरू असताना त्या ठिकाणी पिक्चरची गाणी घेऊन 1983ला आम्हाला स्वातंत्र्य उत्सव करू दिला नाही. आणि त्याच वेळेला संघटनेच्या या वीरांनी, संघटनेच्या वाघांनी ठरवलं की पुढच्या वर्षीचा झेंडावंदन याच ठिकाणी आम्हाला करायचं आहे. 1984ला जसं आज पाऊस आहे त्याच पद्धतीने पाऊस होता त्यावेळेला. ज्या वेळेला आपली लोक चालत गेली, खूप पाऊस असल्यामुळं मेढा, वाळणे या ठिकाणची लोक आली नाही. काही ठराविक ज्यांना पोहता येत होतं ते नदी पार करून आले. आणि ज्या वेळेला आपली लोक जात होती झेंडावंदनाला, त्यावेळेला त्या ठिकाणी तहसीलदार उपस्थित होते, प्रांत उपस्थित होते, तिथल्या विरार पोलीस स्टेशनचे PI उपस्थित होते आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला झेंड्याला वंदन करता येणार नाही. 37(1)(3) आहे, तुम्हाला झेंड्याला वंदन करता येणार नाही, लक्षात ठेवा. आणि भाऊताईने लोकांना आवाहन केलं की ज्याला कोणाला जायचं असेल तर आताच निघून जा, पोलीस आपल्यावर गुन्हा दाखल करतील, आपल्याला लाठी चार्ज करतील, आपल्याला अटक करतील, ज्याला कोणाला जायचं त्याने आताच निघून जा. मला अभिमान वाटतो सांगायला, एकही माझा संघटनेचा बांधव निघून गेला नाही, एकही माझी संघटनेची वाघीण निघून गेली नाही. आपण होतो त्याच्या 3 पट पोलीस होते, लक्षात घ्या. पोलिसांनी कडेच्या कडे केले होते रोडला, परंतु आमच्या वाघिणी ज्या होत्या, आपला पोवाडा जर तुम्ही ऐकला असेल तर त्यावेळेला आपल्या वाघिणीने ठरवलं, पोलिसांनी केलेल्या कडेचे कडे तोडून त्यावेळेला 1984ला आपण झेंड्याला वंदन केलं. पहिला स्वातंत्र्याचा इतिहास आहे आपला या ठिकाणी.
आपण झेंडावंदन करतो, याला इतिहास आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून 1984ला आपल्यावर गपचूप पोलिसांनी गुन्हा दाखल केला. 24 सप्टेंबरला आपली लोक कोर्टात हजर झाली आणि जजने सांगितलं की तुम्ही गुन्हा केलाय का? आपल्या सर्व लोकांनी ते नाकारलं. मग तरी सुद्धा जजने सांगितलं की तुम्ही जामीन द्या, आम्ही गुन्हा केला नाही, आणि तो जामीन सुद्धा नाकारला. आम्ही तुम्हाला बॉन्डवर सोडतो हे सुद्धा कोर्टाने सांगितलं. परंतु आपल्या त्या अगदी थोडक्या कार्यकर्त्यांनी, भाऊताईंनी सांगितलं की आम्ही कुठलाही गुन्हा केलेला नाही, आम्ही जामीन देणार नाही, आणि आपल्या लोकांना जेल झाली, लक्षात घ्या. म्हणून आम्ही 1984ला आम्हाला खरं स्वातंत्र्य मिळालं ते 1984ला आमच्या कार्यकर्त्यांना, भाऊंना, ताईंना, राणीताई आपल्याकडे होती आता, परंतु तिची तब्येत बरी नाही म्हणून ती गेली. राणीताई 3 वर्षाची असताना ताई तिला जेलमध्ये घेऊन गेले. भाऊ होते आपला निलेश वाघचे वडील होते, सुकूर वाघ होता, लक्ष्मण लांगे होता, बाला घोगरा होता, ज्यांना कधी देशाचं नाव माहिती नव्हतं, ते स्वातंत्र्यासाठी रस्त्यावर उतरले आणि अटक झाले, लक्षात घ्या. जेव्हा अटक होते तेव्हा मला आठवतं, भाऊ इतिहास सांगताना आपल्याला सांगत होते की त्यावेळेला लोकसत्ता पेपर अतिशय चांगला चालायचा. लोकसत्ता पेपरच्या पहिल्या पानावर अग्रलेखाला संपादक होते सन्माननीय भंडारी साहेब, माधव भंडारी. त्याने त्या अग्रलेखामध्ये हेडिंग दिली की झेंड्याला वंदन करणं हा गुन्हा ठरला आणि श्रमजीवीच्या कार्यकर्त्यांना अटक, ते आता ठाण्याच्या कारागृहामध्ये आहेत. खरं तर ताई आणि राणीताई ह्या आर्थर रोडमध्ये होत्या. सरकारची नाचक्की झाली, गदारोळ झाला तिकडे आणि सरकारला ना इलाजास्तव तो गुन्हा मागे घ्यावा लागला. आणि म्हणून आपण स्वातंत्र्य उत्सव साजरा करतो, त्याला एक कारण आहे की ज्या स्वातंत्र्यवीरांनी रक्त सांडलं, बलिदान दिलं, त्यांना सन्मान करण्याचा आजचा दिवस. आणि मला अभिमान वाटतो सांगायला की देशामध्ये असा कुठल्याही ठिकाणी एवढा मोठा स्वातंत्र्य उत्सव साजरा होत नसेल. म्हणून श्रमजीवी संघटना स्वातंत्र्य उत्सव साजरा करते, त्याला एक कारण आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त एकच आवाहन माझ्या सर्व भावांना आणि भगिनींना करेन की याच अगदी 4-5 दिवसापूर्वी 9 ऑगस्ट होऊन गेला. आम्ही सर्वजण या जंगलातले सर्व आदिवासी बांधव, भूमिपुत्र रस्त्यावर आलो आणि जगामध्ये साजरा केला जाणारा जागतिक आदिवासी दिन आम्ही साजरा करतो. मला सर्व माझ्या संघटनेच्या भावांना, बहिणींना सांगायचं आहे की 9 ऑगस्टला एकदा जमून चालणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही 9 ऑगस्टला एकदा रस्त्यावर येतो. आमची संस्कृती, आमचे रीतिरिवाज जे काय आहे, आमची अस्मिता लक्षात घ्या की आमची आदिवासींची अस्मिता आम्ही रस्त्यावर दाखवतो.
परंतु फक्त अस्मिता दाखवून चालणार नाही, लक्षात घ्या. आपलं अस्तित्व टिकलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला संघर्ष करण्याची गरज आहे आणि त्यासाठी संघटनेची गरज आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जेव्हा संघटना मजबूत होईल त्यावेळेला कोणाचीही वाकड्या नजरेने बघण्याची ताकद ही आपल्याकडे नसेल. आणि म्हणून संघटना मजबूत झाली पाहिजे. संघटना एवढी मजबूत झाली पाहिजे की सरकार सुद्धा हादरलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की आपण इशारा दिल्यानंतर सरकार सुद्धा हादरतं, परंतु आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. मी जास्त वेळ नाही घेणार. जाता जाता एकच गोष्ट या ठिकाणी सांगतो, लक्षात घ्या, की जे प्रत्येक वेळेला प्रशिक्षणामध्ये भाऊ आपल्याला त्याची आठवण करून देतात. मी स्वातंत्र्याचं तुम्हाला सतत त्याचं कारण सांगतोय की मित्रांनो, लक्षात ठेवा की स्वातंत्र्याची तोरणं ही बाजारात विकत मिळत नाही. त्याच्यासाठी त्याग करावा लागतो, त्याच्यासाठी बलिदान द्यावं लागतं आणि तोच त्याग माझ्या संघटनेच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी केला आणि म्हणून 1983ला 84ला आम्हाला खरं स्वातंत्र्य मिळालं. आणि म्हणून जाता जाता एकच गोष्ट सांगेन की जोवरी घास सुखाचा घास नसे सर्वांना, जोवरी सुखाचा घास नसे सर्वांना, जोवरी न होतील अवघ्या उन्नत माना, जोवरी न होतील अवघ्या उन्नत माना, जोवरी न मानू आपला स्वातंत्र्य देश, जोवरी न मानू स्वतंत्र आपला देश, तोवरी राहू द्या अंगावर रणवेश. मला सांगायचंय माझ्या भावांना आणि बहिणींना, ही लढाई आहे, लक्षात घ्या. आणि या लढाईसाठी आपण सतत सतर्क राहिलं पाहिजे. जेव्हा संघटनेचा आवाज येईल त्यावेळेला आपण ही लढाई लढण्यासाठी सैनिक म्हणून रस्त्यावर उतरलं पाहिजे. मी सर्व तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जिंदाबाद सर्वांना.